विधानसभा निवडणुकीत कामात गैरहजर राहिलेल्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यात येत असून 33 कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले.
विधानसभा निवडणुकीच्या कामात गैरहजर राहिलेल्या कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारण्याची प्रक्रिया सुरू झाली असून सध्या 33 कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. इतर 8 जणांची विभागीय चौकशी करण्यात आली आहे. ज्यांचे खुलासे समाधानकारक नाहीत अशांवर देखील गुन्हे दाखल होतील अशी माहिती जिल्हा प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. 134 कलम अन्वये गुन्हा दाखल झाल्याप्रकरणी कोर्टात सुनावणी होईल. कोर्टात गुन्हा सिद्ध झाल्यास संबंधित कर्मचाऱ्यांची नोकरी धोक्यात येऊ शकते अशी माहिती निवडणूक अधिकाऱ्यांनी दिली. विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीत गैरहजर राहिलेल्यांना जिल्हा प्रशासनानं यापूर्वीच नोटिसा बजावल्या आहेत. नोटिसांना समाधानकारक उत्तर न दिलेल्या निवडणूक कर्मचाऱ्यांवर देखील गुन्हे दाखल करण्याच्या सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी संबंधित निवडणूक अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. विधानसभा निवडणुकीच्या प्रशिक्षणाला 682 कर्मचाऱ्यांनी दांडी मारली होती. यातील 629 जणांना निवडणूक अधिकाऱ्यांनी नोटिसा बजावल्या. 53 जण हे पूर्वसूचना देऊन गैरहजर राहिले. निवडणूक अधिकाऱ्यांची परवानगी घेतलेल्या संबंधितांना नोटिसा बजावल्या नाहीत. 629 पैकी 410 जणांकडून खुलासे प्राप्त झाले असून 219 जणांकडून खुलासे मिळाले नाहीत. 410 पैकी 369 जणांचे खुलासे मान्य करण्यात आले आहेत. यातील 143 जण नंतर निवडणुकीच्या कामावर रुजू झाले. उर्वरित 224 जणांना दुबार आदेश देऊन कामावर रुजू होण्याच्या सूचना करण्यात आल्या होत्या. इतर 41 जणांचे खुलासे अमान्य करण्यात आले असून 33 जणांवर गुन्हे दाखल करण्याचे आदेश प्रशासनानं दिल्यावर संबंधितांवर गुन्हे दाखल झाले आहेत. दरम्यान खुलासे प्राप्त नसलेल्यांवर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती निवासी उपजिल्हाधिकारी मनीषा कुंभार यांनी दिली.